जाहीर आव्हान, जाहीर आव्हान, जाहीर आव्हान. लोणंद नगरपंचायत हद्दीतील मुख्य रस्त्यावरील नगरपंचायत मालकीच्या जागेतील तसेच शासकीय जागेतील छोटे मोठे व्यवसायधारकांना या जाहीर आव्हानाद्वारे सूचित करण्यात येते की जे अतिक्रमणधारक व्यवसायधारक हे शहरातील मुख्य रस्त्यावर नगरपंचायत जागेवर तसेच शासकीय जमिनीवर अतिक्रमण करून व्यवसाय करीत आहेत, त्यांनी तात्काळ त्यांचे स्टॉल, दुकाने स्वतः दिनांक दहा दोन पंचवीस पूर्वी काढून घ्यावीत. अन्यथा ही अतिक्रमणे शासकीय यंत्रणेमार्फत दिनांक दहा दोन पंचवीस रोजी काढण्यात येणार असून होणाऱ्या नुकसानीस सर्वस्वी आपण जबाबदार राहाल याची नोंद घ्यावी.